तर नमस्कार मित्रांनो, आज होता लखनदाच्या वावरात रोडग्याचा कार्यक्रम. मग लखनदान मी चाललो होतो गौऱ्याचं कट्ट घेऊन वावरात. लखनदा म्हणे तू पडलाच चालते, पण ते कट्ट जर पडलं ना तर डायरेक्ट कार्यक्रमच आहे भाऊ. मग लखनदाले म्हणलं त्या वावरात जायचं समृद्धी महामार्ग लय चांगला आहे. मग रस्त्यात असा बोग्यांबो फसला होता. मी म्हणलं याला जाऊ द्यायला पुढते रे बा, पहिले फालतू स्प्लेंडरचा धक्का लागला तर याचा कार्यक्रम होऊन जायचा. लखनदाना गाडी ठेवली रस्त्यावर आणि डायरेक्ट सांटा सांटा वाचलो मी. मग जसं तसं करून लखनदान मी पोचलो डायरेक्ट वावरात. मग सगळ्याला ताना लागल्या होत्या तर विहिरीतून पहिले पाणी काढून घेतलं. मग तेवढ्यातच गंधारे काका आले आणि दिला ना त्यानं कलर चोपडून. मग यायचे तर चालू होते बा रोडगी तयार करणं. म्या म्हणलं मी नाही हात लावत, म्या जर हात लावला तर डायरेक्ट रोडग्याचा वेगळाच प्रकार बनून जायचा. मग इकडे मस्त वांग्याची भाजी गद गद शिजू राहिली होती. मग गंधारे काका स्पीकर घेऊन आलते तर आमचे चालू होते त्यातनी येडे चाळे. मग लखनदाचे बी अंगात घुसला होता अरिजित सिंग.
अरे जेवले नाही का रे?
मग गंधारे काका म्हणत थांबा बे, तुम्ही लय लहान आहे, आता मी पा कसं गाणं म्हणतो ते. मग गाणे गिणे म्हणल्यावर डायरेक्ट आलो आम्ही इकडे फोटोशूट करायला. मग लखनदान तर माझे एवढे भारी भारी फोटो काढले होते, मी अकाउंटवर सगळे पोस्ट करेल आहे, ते एकदा लाईक करून या फक्त. मग सकाळपासून मला लयच भूक लागली होती, तर मी पहिल्याच पंक्तीत भिडून दिलं. मग रोडगे खाल्ल्यावर तर मला अशी सुस्ती चढली होती ना, एकदाच झोपलो तर डायरेक्ट संध्याकाळीच उठलो. मग काहून काय माहित, पण मी डबल या फुलाच्या वावरात घुसलो होतो. पण काही म्हणा, वावरासारखी मजा तर कुठेच नाही भाऊ, पण शेतकऱ्यासारखे हाल बी कोणाचे नाहीत भाऊ. मग लखनदा म्हणे हे मोटिवेशनची दुकान चाल लवकर, आपल्या गाडीला लाईट नाहीत बरं. बापरे बाप, मला पयाले पुरते आणि तुम्हाला लाईक आणि फॉलो करून घ्यायला पुरते.